जुळून येती रेशीमगाठी भाग बारा. माझ्या प्रतिष्ठेवर, नावावर या मुलीने जे काही शिंतोडे उडवले आहे ना, ते शिंतोडे हिच्या आणि समरजीतच्या लग्नामुळेच धुवून निघणार आता. जयवंतराव गूढ आवाजात म्हणाले. आता पुढे. रात्रीचे अकरा वाजले होते. समर अजूनही रूममध्ये परतला नव्हता. त्याचा विचार करायचा नाही म्हटलं तरी राहून राहून त्याचाच विचार तिच्या मनात येत होता. आजचा तिचा अख्खा दिवस त्याने आणलेल्या वादळामुळेच व्यापून गेलेला. ती त्याची वाट पाहत होती. त्याला आणखी एक कारण म्हणजे तिला अवंतिकासोबत बोलायचं होतं. तिच्यासोबत बोलल्याशिवाय, ती ठीक आहे की नाही हे कळल्याशिवाय तिला झोप आलीच नसती. आई बाबा गेल्यावर कधी अशी घाबरली, स्वप्नातून जागी झाली की अर्पिता तिला आपल्या कुशीत घेऊन झोपायची. आज तर तिला सगळ्यात जास्त गरज होती तिच्या दीदीची, पण तिची दीदी तिच्याजवळ नव्हती. मन आपल्या बहिणीकडे धाव घेत होतं, पण काहीच करू शकत नव्हती. मगा घरात तिने जे काही रामायण पाहिलं, जो काही तांडव झाला, त्यानंतर रूम बाहेर पडण्याची तर तिची हिंमतच झाली नाही. रियाला मदत मागावीशी वाटली, पण एवढ्या मोठ्या घरात तिला शोधणार कुठे, तोही प्रश्नच होता. शेवटी दारात येऊन इकडे तिकडे बघत होती ती, तो नजरेस पडतो का ते. पण बाहेर शांतता पसरलेली, कुणीही नव्हतं. तेवढ्यात दिवाणखान्यातलं आवरून आत जाणारे कृष्णा काका तिला दिसले, अगदी देवासारखे. तिने त्यांना आवाज दिला. मगाशी त्यांचं बोलणं ऐकून एक सहानुभूती वाटली तिला, यांना आपल्याबद्दल वाटेल असं. कृष्णा काका. त्यांनी वळून पाहिलं तर अर्पिता दारात उभी होती. बोला धाकट्या वहिनी साहेब, काही हवं होतं का? कृष्णा काकांनी आताही त्यांच्या शांत मृदू स्वरात विचारलं. ते मला तुमचा फोन मिळेल का दोन मिनिटांसाठी? माझ्या फोनची बॅटरी गेली आहे आणि चार्जिंगही नाही आहे. एक फोन करायचा होता मला, फक्त दोनच मिनिटं. तिने अगदी रिक्वेस्टिंग मोडमध्ये म्हटलं. फोन ना? हो देतो की, हे घ्या. एवढी विनवणी कशापायी त्यासाठी? कृष्णा काकांनी लागलीच खिशातला फोन काढून तिच्या हातात दिला. तिला जरा ऑकवर्ड वाटलं त्यांना फोन मागताना, पण पर्याय नव्हता दुसरा. तिने पटकन ओवीचा नंबर डायल केला. तीही बहुतेक जागीच होती. अननोन नंबरवरून फोन होता आणि सध्याची परिस्थिती पाहता तिने तो पटकन उचलला. हॅलो ओवी. अर्पिताचा आवाज. अर्पिता, तू आणि हा कोणाचा नंबर आहे? तिने एवढा हळू आवाजात विचारलं म्हणून ओवी अगदी अलर्ट मोडवर गेली. तो तो इथल्या एका काकांचा आहे. माझ्या फोनची बॅटरी नाही आहे ना, म्हणून त्यांचा घेतला वापरायला. तिने एक नजर कृष्णा काकांकडे टाकत म्हटलं. अवी अवी कशी आहे ग? झोपली का ती? जेवली ती? माझी आठवण काढतीये का? अर्पिताने एका मागून एक काळजीचे प्रश्न विचारले. हो, तू एवढी हायपर नकोस होऊ. झोपली आहे ती. जरा वेळापूर्वीच झोपली. जेवायला नाही म्हणत होती, पण मी आग्रह केला आणि खाऊ घातलं तिला. तू तू जेवलीस की नाही? सकाळपासून काही खाल्लं नाहीये. सकाळपासून कशाला, कालपासून उपाशी आहेस. मी ना.
माझं सोड, मी जेवले, पण तू जेवली ना? हो, मीही जेवली. आमची काळजी करू नकोस. नीट आहोत आम्ही आणि अवंतिकाही सावरेल एक दोन दिवसात. अर्णवचा फोन आला होता मला. ओवीने अर्णवचं नाव घेतलं तसं अर्पिताच्या काळजात धस्स झालं. तो नेहमीच समजावून सांगायचा तिला, पण तिने नाही ऐकलं त्याचं. मग काय म्हणालीस तू? जमेल तेवढं फोनवर समजावून सांगितलं मी त्याला. बाकी सांगेल भेटल्यावर. त्याला आपल्या लग्नाबद्दल कळल्यावर काय वाटलं असेल त्याला, या विचाराने पुन्हा एकदा तिचे डोळे ओलावले. पण कृष्णा काका समोर होते म्हणून तिने आपल्या भावना आवरल्या. पण अर्पिता, तुझा आवाज का असा येतोय? सगळं नीट आहे ना तिथे? काय झालं? ओवीने काळजीने विचारलं. अर्थात तिथे सगळं काही शांततेत पार पडलं असेल अशी अपेक्षाच नव्हती. अर्पिताने एक नजर समोर उभ्या असलेल्या कृष्णा काकांकडे पाहिलं. सगळा तमाशा तर त्यांच्या समोरच झालेला, पण त्यांच्यासमोर आता ओवीला हे सगळं सांगायला नकोसं वाटलं तिला. नाही, काही नाही, ठीक आहे सगळं. उद्या फोन करते मी तुला निवांत, मग बोलूयात. ठीक आहे, काळजी घे तू तुझी. बोलून ओवीने फोन ठेवला आणि अर्पिताने बंद झालेला फोन कृष्णा काकांच्या हाती दिला. Thank you Krishna काका, फोन त्यांच्या हातात देत ती म्हणाली. अहो thank you कशासाठी म्हणताय? आणखी काही लागलं तर सांगा मला. समर भाऊ नाही आलेत का अजून? नाही, बराच उशीर झालाय. पण घरातच आहे ना ते? सध्या तिला त्याचाच आधार होता. हो, घरातच आहे. मी बघतो, येतील जरा वेळाने. पण तुम्ही जेवून घ्या हं, उपाशी नका झोपू. वहिनी साहेब, काही झालं तरी धीर सोडू नका आणि समर भाऊंची साथही. कृष्णा काका ओलावलेल्या आवाजात बोलून गेले. तिला मात्र त्यांना काय उत्तर द्यावं कळलं नाही. ते गेल्यावर तिने दार ओढून घेतलं. समोर ठेवलेल्या ताटांकडे पाहिलं. तिची तर भूकच मेली होती. ती आत येऊन बसली. डोक्यात सध्या नुसते प्रश्न आणि प्रश्न सुरू होते. हे एवढं मोठं पाऊल तर उचललं होतं तिने अवंतिकासाठी, पण काय भविष्य होतं या नात्याचं? खरंच हे नातं, हे लग्न निभावू शकणार होती का ती समर सोबत? अर्णवची काय रिॲक्शन असेल आपल्यासमोर आल्यावर? त्याला किती वाईट वाटत असेल हे सगळं कळल्यावर? आपल्या चुकी आपल्याला चुकीचं समजेल का तो? स्वार्थी वाटू का आपण त्याला? ज्या फ्रेममध्ये तिने अर्णवचा फोटो ठेवला होता आज तो कायमचा ठेवून निघाला होता तिथून आणि त्या जागी समर आलेला. कसा निभाव लागणार आहे आपला? हे आणि असे बरेच प्रश्न होते तिच्या मनात. आणि मग विचारचक्र पुन्हा एकदा समरजितवर येऊन थांबलं. सुलोचनाने मगाशी त्याच्या आईचा उद्धार केला आणि त्यानंतर डोळ्यांनी आग ओकणारा समर आठवला तिला. सुलोचना समरच्या आईला ओळखते, पण त्याला तर दत्तक घेतलाय ना जयवंतरावांनी, मग असं का म्हणाल्या त्या? आणि एवढा कसला राग आहे समरला त्याच्या वडिलांविषयी? त्यांच्याच विरोधात जायला निघाला तो? इतकी दरी आहे दोन बापलेकांमध्ये की एका अनोळखी मुलीचा हात धरला त्याने, फक्त आणि फक्त त्यांच्यावर सूड उगवायला. नुसतं त्याच्या वडिलांसोबतच नाही तर त्याच्या आईसोबत, भावासोबतही त्याचं नातं उसवलेलं होतं. विचार करता करता तिचं लक्ष समोरच्या बॅगकडे गेलं.
या छताखाली आपली जरा तरी काळजी असणारं कोणीतरी आहे हा विचार करूनच आधार वाटला तिला. तिने त्यातले कपडे घेतले आणि चेंज करून आली. बाजूला ठेवलेल्या ताटाला नमस्कार केला आणि तिथेच सोफ्यावर डेको डोकं टेकवून बसली. विचार करता करता कधीतरी तिचा डोळा लागला. समरजित रूममध्ये आला तोपर्यंत मध्यरात्र तरळून गेली होती. रूममधले मंद दिवस सुरू होते आणि बाकी शांतता. त्याने टेबलवर ठेवलेल्या त्या ताटांकडे पाहिलं. झाकून ठेवली होती, याचा अर्थ तिने हातही लावला नव्हता अन्नाला. साडी चेंज केली होती तिने. वेगळे कपडे होते अंगावर. हे सगळं रियाने पाठवलं असेल हे समजायला त्याला क्षणभरही वेळ लागला नाही. त्याचं लक्ष समोर सोफ्याला टेकून झोपलेल्या अर्पिताकडे गेलं. थकलेला तिचा चेहरा पार कोमेजून गेला होता. आपल्या सुडाच्या आगीत आपण हिचा नाहक बळी दिला असा विचारही क्षणभर त्याच्या मनात तरळून गेला. पण एवढ्या दिवसांमध्ये एवढ्या लोकांच्या अनुभवावरून त्याचं काळीज दगडाचं झालेलं. अडखळत चालत तो तिच्या जवळ गेला. तिच्या बाजूला बसला. अगदी जवळून तिच्या चेहऱ्याचं निरीक्षण करत होता. अश्रूंचे सुकलेले ओघळ गालावर दिसत होते. वेणीतले अर्ध्यापेक्षा जास्त केस विस्कटून कपाळावर आलेले आणि मग नजर गेली ती तिच्या गळ्यातल्या मंगळसूत्रावर, जे काही वेळापूर्वी त्यानेच बांधलं होतं. काही क्षण डोळे त्या मंगळसूत्रावरच खिळले होते. लग्न हा शब्द दूरदूरपर्यंत त्याच्या गावीही नव्हता. किंबहुना लग्न करायचंच नाही असं ठरवलं होतं त्याने. आतापर्यंत तीन चार मुली त्याच्या आयुष्यात येऊन गेल्या, पण ते फक्त त्याच्या शरीराची गरज भागवण्यासाठी. मनाच्या गाभाऱ्यापर्यंत कोणी पोहोचलंच नव्हतं. किंबहुना त्याने कोणाला पोहोचू दिलं नव्हतं असं म्हटलं तरी चालेल. असं असताना आज अचानक तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधलं त्याने. काही वेळापूर्वी तिच्या मनात जे विचार होते तेच आता त्याच्या मनात आले. हे नातं तर बांधलंय आपण, पण खरंच हवंय का आपल्याला हे बंधन? निभावू शकणार आहो का आपण हे लग्न? तिच्या बाजूला वळून बसलेला तो सरळ झाला आणि पाय लांब करत त्याने सोफ्याला डोकं टेकवलं. सुलोचनाने उच्चारलेला शब्द पुन्हा एकदा कानात घुमला आणि त्यावर जयवंतरावांची चुप्पी त्याला आणखीनच ललकारून गेली. चेहऱ्यावरून तळवा फिरवत तो तिथून उठला. तिच्या मानेखाली उशी ठेवली आणि तिच्या अंगावर पांघरून घातलं आणि बेडवर येऊन पडला. कधीतरी उशिरा त्याचा डोळा लागला असेल. वागळे गेल्यावर जयवंतरावांनी सुलोचनाला आत बोलवलं. त्यांनी तिला जे करायला सांगितलं, अर्थात तिला ते पटणारं नव्हतं, पण याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाहीये हे समजावून सांगितलं तिला जयवंतरावांनी आणि शेवटी ती तयार झाली. अगदी मन मारून म्हटलं तरी चालेल. तुला हे करावंच लागेल सुलोचना. राजनंदिनीचं नाव घेऊन खूप मोठं चुकीचं काम केलंयस तू. चुकीचं वागलीयस. त्यावेळी मी तुला काही बोललो नाही, पण त्याच्या वर्मावर बोट ठेवलाय तू. मी माझ्या पद्धतीने निस्तारलं सगळं, पण आता मला तुझी मदत करावीच लागेल. राजकारणी जयवंतरावांनी इथेही आपल्या चूप राहण्याचं भांडवल करून घेतलं. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्पिताला जाग आली तेव्हा डोक्याखाली उशी होती आणि अंगावर पांघरून. काही क्षण गेले असतील तिला सावरायला, जाग यायला, आणि जाग आल्यावर कालचा अख्खा दिवसातल्या घडामोडी मेंदूच्या पटलावर सरसर सरकून गेल्या.
अवंतिकाचं गायब होणं, त्यानंतर तिचं समरला भेटणं, त्याच्या ऑफिसमध्ये जाणं आणि मग त्यांचं झालेलं लग्न आणि त्यानंतर त्या घरी आल्यावर झालेला तमाशा. परवापासून तिच्या पोटात अन्नाचा दाणाही नव्हता आणि वरून हा सगळा स्ट्रेस. प्रचंड अशक्तपणा आलेला. तिने डोळे उघडून समोर पाहिलं तर समर बेडवर नव्हता. तो रात्री कधी आला तिला कळलंही नाही. पण डोक्याखाली उशी आणि अंगावर पांघरून त्यानेच टाकलाय एवढं मात्र लक्षात आलं. अंगावरचं पांघरून बाजूला सारून ती उठायला गेली, पण गरगरायला झालं आणि तशीच डोकं धरून खाली बसली. समरजित नुकताच फ्रेश होऊन बाहेर आला होता. त्याने बघितलं तिला आणि इंटरकॉमवरून फोन करून कृष्णा काकांना तिच्यासाठी ज्यूस आणि नाश्ता पाठवायला सांगितला रूममध्ये. तिने त्याचं बोलणं ऐकलं. नकोय मला काही, माझ्यासाठी काही एक करायची गरज नाहीये तुम्हाला. हे सगळं त्याच्यामुळेच तर झालं होतं. त्याच्यावरचा राग आठवला आणि ती तावा तावाने बोलून गेली. मनात भीती होती, पण राग वरचढ ठरला. मग उपाशी मरायचा विचार आहे का तुझा? त्याने कोणाला काहीही फरक पडणार नाही. उलट बाकीच्यांच्या वाटेतला मोठा अडथळा दूर होईल. आणि मग त्यानंतर तुझ्या बहिणीचं काय? त्याने बरोबर गोष्ट घुमवून फिरवून अवंतिकावर आणून ठेवली. तुझ्या बहिणीचं काय म्हटल्यावर तिने पुन्हा एकदा त्याच्याकडे रागाने पाहिलं. तसं तर वस्तुस्थिती ठेवली होती त्याने तिच्यासमोर, पण तिला प्रचंड राग येत होता त्याचा. हे असं रागाने बघायला आणि दोन पायांवर उभं राहायला एनर्जी लागते. अहिंसेनी आणि उपोषण करून कुठलंच ध्येय साध्य होत नाही. फ्रेश हो आणि नाश्ता करून घे. केस पुसून झाल्यावर टॉवेल बाजूला टाकत त्याने तिच्याकडे पाहत म्हटलं. तिची घुसमट झाल्यासारखं वाटत होतं तिला. खूप काही करायचं होतं, बोलायचं होतं, पण काही करता येत नव्हतं. आपले सगळे कंट्रोल या समोरच्या माणसाने आपल्या हातात ठेवून घेतले अशासारखी अवस्था झाली होती तिची. ना मनातला चीड व्यक्त करता येत होती, ना राग, ना ओरडून बोलता येत होतं. ती बॅग घेऊन आत फ्रेश व्हायला जाणार तोच त्याचा पुन्हा आवाज आला. जरा वेळासाठी मॅनेज कर. दोन तासात तुझ्या गरजेच्या सगळ्या वस्तू, कपडे हजर होतील. आणि हा फोन तुझ्यासाठी. आणखी काही लागलं तर नीलाला सांग, ती देईल आणून. फोन समोर सोफ्यावर टाकत तो म्हणाला. तिने ऐकून न ऐकल्यासारखं केलं आणि फ्रेश व्हायला निघून गेली. समरने सांगितलं तसं कृष्णा काकांनी दोघांचाही नाश्ता आतमध्येच आणत होते, पण सुलोचनाने त्यांना थांबवलं. तिची आता ऍक्टिंगची वेळ होती. समर म्हणाला तसं खरंच मोठी नटी होती ती. त्यांना सांगा बाहेर या म्हणा सगळ्यांसोबत नाश्ता करायला. मी बोलवलाय म्हणून सांगा. सुलोचनाने ऑर्डर सोडली. कृष्णा काकांना आश्चर्य वाटलं, पण सुलोचनाला प्रश्न विचारायची हिंमत नव्हती त्यांच्यात. त्यांनी मान डोलावली आणि निरोप घेऊन समर आणि अर्पिताच्या रूमकडे आले. तोपर्यंत तीही फ्रेश होऊन आलेली. मोठ्या बाईसाहेबांनी तुम्हा दोघांना बाहेरच बोलावलंय नाश्ता करायला. तो निरोप ऐकून अर्थात समरच्या भुवया ताणल्या गेल्या. एवढ्या वर्षांमध्ये सुलोचनाची सगळी नाटकं त्याला पाठ झाली होती. अगदी व्यवस्थित ओळखून होता तो तिला. हे तिचं नाही तर जयवंतरावांचं डोकं आहे हे सुद्धा त्याने बरोबर ओळखलं. पण सुलोचनाने बाहेर बोलावलं आहे म्हटल्यानंतर अर्पिताच्या कपाळावर मात्र घाम जमा झाला.
काय झालं? चल बाहेर. त्याने तिच्याकडे पाहून म्हटलं. तिची बदललेली बॉडी लँग्वेज त्याच्या नजरेतून सुटली नव्हती. मी मी इथेच नाश्ता करते, तुम्ही जा बाहेर. तिने कितीही लपवायचा प्रयत्न केली केला तरी तिच्या शब्दांमधली भीती कळली त्याला. त्यावर तो हसला. ज्यांच्या विरुद्ध लढायचं आहे त्यांच्यासमोर जायलाही घाबरते तू? अशी कशी लढाई लढणार होतीस मग? ती फक्त पेपरमध्ये लिहून आणण्या एवढीच हिंमत आहे तुझ्यात. त्याचा प्रश्न अर्थात तिला चिडवणारा, डिवचणारा होता. मी मी नाही घाबरत कुणाला, तिने उसणं अवसान आणत म्हटलं. घाबरणं वगैरे नव्हतंच तिच्या रक्तात, पण एवढे धक्के खाल्ले होते कालपासून की हिंमत खचली होती जरा. कळेलच ते लवकर. चल बाहेर. शेवटी तीही नाईलाजाने त्याच्यासमोर बाहेर आली. दोघेही बाहेर आले तर नाश्त्याच्या टेबलवर सुलोचना, रोहन आणि रिया बसले होते. रोहन आणि सुलोचनाकडे तर तिने पाहिलंही नाही, पण रियाकडे पाहून हलकीशी स्माईल दिली. नजरेने तिला थँक्यूही म्हटलं. रियानेही अर्पिताच्या स्माईलचं उत्तर आपल्या गोड स्मित हास्याने दिलं. समरला तर कुठल्याच गोष्टीचा काहीच फरक पडला नव्हता. तो त्याच्या नेहमीच्या रुबाबात त्याच्या जागेवर येऊन बसला, या दोघांकडेही तुच्छ कटाक्ष टाकत. त्याच्या मागोमाग अर्पिताही त्याच्या बाजूला येऊन बसली. समरजीत, अर्पिता, सुलोचनाने बोलायला सुरुवात केली. आवाज आणि स्वर अतिशय मवाळ. कोणी म्हटलं नसतं की काल बडबड करणारी, ओरडणारी बाई हीच आहे. हे बघा, काल जे घडलं ते नव्हतं घडायला पाहिजे, पण असोत. तुम्ही दोघं असं अचानक लग्न करून समोर आला त्यामुळे तुझे बाबा थोडे चिडले होते समर तुझ्यावर, आणि मी सुद्धा थोडी हायपर झाली. पण आता आमच्या चिडल्याने, रागवल्याने परिस्थिती बदलणार नाहीये. सुलोचनाने अगदीच समजुतीचा सूर आवळला. ते तर तुम्ही काहीही केलं तरी बदलणार नाही Missus Randive. Come to the point. मी इथे ब्रेडवर बटर लावतोय आणि तुम्ही आम्हाला. पण नेमकं कशासाठी, कारण तरी कळू द्या. समरचा सडेतोड प्रश्न आला. त्याच्या बोलण्याचा सुलोचनाला प्रचंड राग आलेला, पण तिने जयवंतरावांना शब्द दिला होता म्हणून तो राग गिळला. समर, हे बघ, जे झालं ते विसरून जाऊयात आपण. तुम्ही दोघांनी लग्न केलंय आम्हाला न कळवता, न विचारता. कुठल्याही आईवडिलांना राग येणं साहजिक आहे, पण ठीक आहे, मुलांच्या चुका आईवडिलांनीच पोटात घालायच्या असतात. त्यामुळे तुझं हे वागणंही माफ करू आम्ही. ती अगदी मोठेपणाचा आव आणत म्हणाली. मुलांच्या चुका आई वडिलांनी पोटात घालायला पाहिजे, त्यासाठी मुलांचं आई वडील व्हावं लागतं पहिले. तो तिच्यावर नजर रोखत म्हणाला. तू आमचाच मुलगा आहेस आणि आम्हाला मान्य आहे तुम्हा दोघांचं लग्न, पण हे जगासमोरही यायला हवं, नाहीतर लोक दहा तोंडाने बोलतील. म्हणून तुझ्या बाबांनी आज एक पत्रकार परिषद ठेवली आहे, त्यात तू आणि अर्पिता दोघांनाही यायचंय. आपण सगळ्यांसमोर डिक्लेअर करूया तुमचं लग्न. सुलोचना हे सगळं बोलेपर्यंत जयवंतरावही तिथे आले.
मूळची फिल्डिंग तिला लावायला सांगितली होती जयवंतरावांनी. खरं तर ज्या मुलीने माझ्या विरोधात एवढं सगळं लिहिलं तिला मोठ्या मनाने मी माझ्या घराची सून बनवून घेतलंय, तिच्याकडून जी काही चूक झाली त्यासाठी मी तिला माफ केलंय वगैरे वगैरे बरंच काही भाषणही तयार केलं होतं जयवंतरावांनी. जी मुलगी त्यांच्या विरोधात लिहित होती तिने डायरेक्ट त्यांच्या मुलाशी लग्न केलं म्हटल्यावर बऱ्याच चर्चा आपोआप लोप पावणार होत्या आणि हे बरोबर ओळखून होते ते. बाकी पदश्रेष्ठींना वगैरे त्यांनी मॅनेज केलं असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांच्या नजरेत त्यांची इमेज चांगली राहिली असती. सो हा सगळा प्लॅन बनवला होता त्यांनी सुलोचनासोबत मिळून आणि सुलोचनाचं आजचं हे वागणं त्याचंच आउटकम होतं. पण त्यांना माहिती नव्हतं की समर सुद्धा काही कच्चा खिलाडी नव्हता. मिसेस सुलोचना जयवंत रणदिवे, तुम्ही आमच्या लग्नाचा आमचं लग्न लोकांसमोर आणण्याचा एवढा विचार केला त्यासाठी खरंच धन्यवाद तुमचे. पण त्याची काही एक गरज नाही आता. समर तिच्या डोळ्याकडे पाहून म्हणाला. गरज नाही? गरज आहे समर. लोकांनी, विरोधकांनी तुझ्या लग्नाचे आणखी काही अर्थ काढायच्या आधीच त्यांना सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या बऱ्या. तोवर जयवंतराव तिथे आलेले आणि त्यांनी म्हटलं. आता त्याच्या लक्षात आलं. माझ्या लग्नाचे लोक मला हवे तसेच अर्थ काढतील, दुसरं काही नाही. डोंट वरी. आणि त्याची सोय मी ऑलरेडी केली आहे. तेवढं बोलून त्याने मोबाईल त्या सगळ्यांसमोर धरला. Samarjit Randive, the most eligible bachelor, लग्नबेडीत अडकले. एका साध्या समारंभात अतिशय कमी लोकांच्या उपस्थितीत त्यांचा लग्न सोहळा संपन्न झाला. मागच्या चार वर्षांपासून समरजीत आणि अर्पिता जाधव यांना डेट करत होते. मागच्या चार वर्षापूर्वीच त्यांनी आपली जीवनसंगिनी निवडली होती आणि आज तिच्याच गळ्यात माळ घातली. ही आणि अशा मथळ्याची न्यूज प्रत्येक न्यूज चॅनलवर झळकत होती. वागळेंना बहुतेक पुन्हा एकदा डॉक्टरांना बोलवण्याची वेळ होती जयवंतरावांचा बीपी चेक करण्यासाठी. जो डाव जयवंतराव रण सुलोचनासोबत मिळून टाकण्याचा प्रयत्न करत होते तो ऑलरेडी टाकून, खेळून, जिंकून झाला होता समरजीतचा.